हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तुम्ही पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. सो चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच चॅनेल आपल्या सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला माझ्या ज्या पण काही व्हिडिओ असतील त्यांच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्ही व्हिडिओचा खूप सुंदर पद्धतीनं समाचार आनंद जो काय आहे तो घेणार असं मला तरी वाटतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठल्याही प्रकारे मिस करू नका. महत्वाच्या विषयावरचा व्हिडिओ आहे. सो कुठेही तुम्ही मिस केलं, कुठेही एखादी ओळ मिस इकडे तिकडे गेली तर त्याचा अर्थ तुम्हाला वेगळा समजू शकतो. सो त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि असेच आपल्याला प्रेम देत चला. लवकरच आपले एक लाख सबस्क्रायबर होणार आहेत. तो तुमच्या सर्वांच्या प्रेमानं आपलं हे चॅनेल नक्कीच मी उभं केलेले आणि त्याला पुढे घेऊन जाण्याचा हा तुमचा जो काही प्रयत्न आहे आणि माझा जो काही माझा प्रयत्न आणि तुमची जी काही साथ आहे ती अशीच राहू द्या, हीच विनंती. तर मित्रांनो, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोलकी भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. मित्रांनो, संग्राम बापू भंडारे हे नाव तुम्ही ऐकलं असेल. संग्राम बापू भंडारे हे कीर्तनकार आहेत, पण ते कधीही कीर्तनामध्ये बहुजनवादाविषयी किंवा जे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज या संतांनी जे काही शिकवण सांगितली त्या शिकवणीवरती हे कधीही जात नाहीत. यांचा ट्रॅक थोडा वेगळा आहे. आता यांचा ट्रॅक कोणता आहे तर तो हिंदुत्ववादी ट्रॅक आहे. त्यांचं डायरेक्ट भांडण हे मुस्लिम मुस्लिम लोकांशी म्हणजेच मुसलमानांशी आहे. म्हणजे संग्राम बापू भंडारे हे फक्त कीर्तनकार यासाठी म्हटलं जातं कारण ते कीर्तनाच्या आवेशात असतात, कीर्तनाच्या वेशात असतात. पण याच संग्राम बापूंनी संगमनेरचे माजी आमदार जे आठ टर्म आमदार होते आणि त्यांनी बरीच कृषी मंत्री, महसूल मंत्री अनेक पदं भूषवली, परंतु यावेळेच्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांचा अमोल खताळ शिवसेनेच्या या आमदारानं संग्राम या संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरातांचा पराभव केला. आणि त्या पराभवामधून ज्या पद्धतीनं जो पराभव झाला तो अत्यंत म्हणजे त्यांना विचारही कधी केलेला नसेल बाळासाहेब थोरातांनी की आपला असा पराभव होईल. आणि या पराभवासाठी ज्या पद्धतीने म्हणजे या पराभवाला कारणीभूत ठरलेले हेच संग्राम बापू भंडारे सुद्धा आहेत. मी ते पुढे जाऊन सांगेलच तुम्हाला. पण याच संग्राम बापू भंडारेंनी याच बाळासाहेब थोरातांना जीवे मारण्याची धमकी दिलेली की तुम्ही जर तुमच्या याच्यात आला तर आम्ही नथुराम गोडसे होऊ, असं संग्राम बापू भंडारे म्हणतायत. नथुराम गोडसेचं समर्थन कोणीच करणार नाही, कारण त्यांनी महात्मा गांधींना मारले.
वारकरी संप्रदाय तर कधीच करणार नाही. पण मुळात वारकरी संप्रदायातले वारकरी संप्रदायाचा जो काही पूर्णपणे जो विषय म्हणजे वारकरी संप्रदायाचा जो काही मार्ग आहे त्या मार्गाने संग्राम बापू कधीही चालत नाही. त्यांचा जो मार्ग आहे तो हिंदुत्ववादी, ते राजकारणी नेते म्हणजे राजकारणी ते वारकरी संप्रदायातले आहेत. ते भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना यांच्या सोबत ते जोडलेले एक वारकरी कीर्तनकार आहेत. त्यांनी कीर्तनामध्ये ज्या पद्धतीने प्रबोधन करणं गरजेचं असतं किंवा कीर्तनकाराचं जे काम असतं ते कुठल्याही प्रकारे ते करताना दिसत नाही. ते नेहमी प्रखर हिंदुत्ववादावरती बोलतात आणि ज्या वेळेस प्रखर हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी जे नेते आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की आम्हाला गोडसेजी व्हावं लागेल आणि याचाच अर्थ असा की ते गोडसेंचं समर्थन करतात. पण हे झालं काय आणि हे प्रकरण कसं घडलं, इथपर्यंतचा विषय कसा झाला हेच आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. तर संगमनेर तालुक्यातील जे अहिल्यानगर जिल्हा आहे त्या संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी गावामध्ये कीर्तनाचा कार्यक्रम संग्राम बापूंचा होता. त्या घुलेवाडी गावामध्ये म्हणजे आपण जर बघितलं तर ते घुलेवाडी गाव हे थोडक्यात अ, आपल्या या बाळासाहेब थोरातांचा बालेकिल्ला असल्यासारखं होतं. बाळासाहेब थोरातांचे जे कोणी स्वीय सहाय्यक आहेत, पी ए, ते त्याच गावचे होते, गायकवाड म्हणून. सो त्यांनी त्या कीर्तनामध्ये जो विषय घेतला त्याच्यामध्ये त्यांनी विखे पाटलांचं कौतुक केलं, त्याच्यानंतर अमोल खताळांचं कौतुक केलं, परंतु बाळासाहेब थोरातांविषयी ते काहीही बोलले नाहीत. आणि जर कीर्तन सांगताय तुम्ही, व्यासपीठ कोणतं आहे, ज्या सप्ताहाच्या व्यासपीठावरती तुम्ही कीर्तन बोलताय तर तुम्ही कीर्तनच सांगितलं पाहिजे, तुम्ही अभंग सांगितले पाहिजे, अभंगाला धरून गोष्टी सांगितल्या पाहिजेत. पण तसं झालं नसल्यामुळं त्यांच्यावर तिथं शिवेगाळ झाली किंवा त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यांची गाडी फोडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांनी मोर्चा काढला. मोर्चाला किती लोक होती, मोर्चा कसा झाला हे तुम्ही पाहिलं असेल. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जी धमकी दिली बाळासाहेब थोरातांना, कारण बाळासाहेब थोरात या रोलमध्ये कुठेच नव्हते. त्यांचे कार्यकर्ते शंभर टक्के असतील, परंतु बाळासाहेब थोरातांचा तसा याच्याशी काही तसा संबंध नव्हता. पण त्यांनी असं सांगितलं की जर तुम्ही असं करचाल तर आम्ही नथुराम गोडसेच्या भूमिकेत नक्की येऊ तुमच्यासमोर. म्हणजे काय करू तर तुम्हाला गोळ्या घालू. कोणाला घालू तर बाळासाहेब थोरातांना, जशा महात्मा गांधींना घातल्या गेल्या. तसंच बाळासाहेब थोरातांचं जे काही एक नेतृत्व आहे ते कुठेतरी विस्कळीत करण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय का, ही सुद्धा दबक्या आवाजात चर्चा आहे. पण या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट समोर येताना नक्कीच आपल्याला प्रखरतेने जाणवते, ती म्हणजे कीर्तना खरं तर इंदुरीकर महाराजांसारखं वाईट कोणच बोलत नाही, पण ते सत्यवादावरती बोलतात आणि ते रिअल कंडिशनवरती बोलतात. ते कुठलाही प्रकारे पक्षाचा झेंडा, पक्षाचं लेबल, पक्षाचं नाव, कुठल्या नेत्याचं नाव, कोणालाही ते तिथं लाडीगोडी लावत नाहीत, कोणालाही ते घोळत बसत नाही.
पण आजपर्यंत इंदुरीकर महाराजांनाही कधी असं कुठलं कोणी शिवीगाळ किंवा स्टेजवरती जाऊन मारण्याचा वगैरे असा प्रयत्न आतापर्यंत कोणी केला नाही, कारण ते समाज हिताचा आणि समाज प्रबोधनकार बोल- बोलतात. पण भंडारेंवरती मात्र काही वेळ आली, हे थोडं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. बाकी हिंदुत्ववादी संघटना त्यांच्यासाठी उभ्या राहिल्यात, राहणारच. भाजप पक्ष त्यांच्यासाठी उभा राहिलाय, राहणारच. शिवसेना त्यांच्यासाठी उभी राहिली, राहणारच. कारण या सगळ्या लोकांमुळं, या सर्व कीर्तनकारांमुळं त्या पट्ट्यातले बऱ्यापैकी महायुतीचे आमदार निवडून आणण्यासाठी त्यांचा रोल होता. सो त्याच्यामुळे त्यांचं यांच्या पाठीशी उभं राहणं हे स्वाभाविक आहे, साहजिक आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, कीर्तनातून प्रबोधन झालं पाहिजे की हिंदुत्व प्रखर हिंदुत्व आणि एका विशिष्ट पक्षाचाच झेंडा मिरवला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मत आहेत हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.